हळू हळू चाला मुखाने गजानन. आज 5 दिवसाचे गणपती चालले. बोला गणपती बाप्पा मोरया.
आणि मी कॅमेरा घेतलाय.
आणि कल्पक वाढदिवस आहे.
तर माझ्या वाढदिवसानिमित्त निनादनी पण शुभेच्छा दिल्यात आणि आज त्याचा बाप्पा हळूहळू चाला मुकाडे गजानन बोला, मुकाडे गजानन बोला.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, आता आपले 5 दिवसाचे गणपती आहेत ना, ते आपला बाप्पा विसर्जन करायला जायचं आहे आपल्याला. तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी खास, कारण वर्षातून एकदा येणारा गणपती बाप्पा आहे. तर व्हिडिओला मित्रांनो इथंच सुरुवात करते. मित्रांनो, आपला कोळी राजा बघताय आज विसर्जनासाठी जात आहे. तर डोक्यावर नेणार आहे, म्हणजे पायी चालत. आई, मम्मी, पप्पा, बहीण, मी. पप्पा मी म्हणजे आता नारळ फोडणार आहे. पप्पा चला नारळ फोडा. हो सावकाश. पाणी आहे का नाही? चला, आज विसर्जन ना 5 दिवसाचे गणपती. डोक्यावर कोण घेतंय?
घे मला तूच.
आणि मग माझी व्हिडिओ कोण बनवल?
मम्मी घेते.
नाही ना? पुढल्या वर्षी लवकर या. नाही भाचीस नाव काय तुझं? बोल. श्रद्धा ना?
अरे बोलताना बोल जरा.
दिव्या, तुझं नाव काय? आई आई बघा रंगले, बघा रंगले. आणि ही बघा ताई बघा हसतय. आता ह्या काय श्रद्धा शाळेत जातात.
काय नाही तिचा काय नाही रेकॉर्ड झाला.
या बघा हॉटेल आली सगळ्या रंगवल्यात. ताई पण रंगली.
ते समय येतं ते
चला आज 5 दिवसाचे गणपती चालले. बोला गणपती बाप्पा मोरया. बघा बारकी पोर किती शहाणी आहे बघा. सगळ्यात अक्कल हिलाच आहे. हिच्यासाठी कमेंट करा. बोल
बोल गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी लवकर या. बोल लवकर या. गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
ते फला कापस नाही बोलत.
बोल.
सगळा केला प्रसाद, ती राहून दे सगळा दाखवला.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
बार
श्रद्धाच्या हातात
पायी हलू हलू चाला मुखाने गजानन बोला.
पैसे बार
तर पायी पायी जाणार आहेत गजानन आपले, कारण आपल्याला जो आनंद पायी नेण्याचा आहे तो बँजोवर नाही आहे मित्रांनो.
बार नको आणू आता.
चला गणपती बाप्पा
मोरया. भेट जसं पाय बी सरतीन.
मूर्ती पकड.
ए बाय बाजूला राहा बाय.
ये आता बाहेर ये, पूर्ण बाहेर ये, लवकर.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
जय.
हलू हलू चाला मुखाने गजानन बोला. बोला बाप्पा.
पायी हलू हलू चाला मुकाने.
पायी हलू हलू चाला मुखाने गजानन बोला.
साऊ बिऊन सध्या जो लावून द्यावाचा तर तुम्ही मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
मन घेऊन सम
रेडी आहे तू. गणपती बाप्पा.
मोरया ओ आई.
पायी हलू हलू चाला मुखाने गजानन बोला. पायी चाला.
चला मित्रांनो, या विसर्जनाला.
तर मित्रांनो, निनादचा गणपती चाललाय आणि मी कॅमेरा घेतलाय.
आणि कल्पकबाईचा आज वाढदिवस आहे.
तर माझ्या वाढदिवसानिमित्त निनादनी पण शुभेच्छा दिल्यात आणि आज त्याचा बाप्पा चाललाय 5 दिवसाचा आणि आम्हाला पण दुःख वाटतंय, पण काय करणार, बाप्पाला बाप्पाच्या घरी जाणं गरजेचं आहे. तर चला, आत्या आणि बाप्पा, आत्या आणि आपली आत्या घेऊन चालले आता बाप्पाला. चल Ninad,
गणपती बाप्पा
पायी हलू
मोरया पुढल्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा बोला. पायी
पायी हळूहळू चाला मुकाडे गजानन बोला मुकाडे.
मामाच्या पाठीमाग
हे सगळे पाठीला म्हणजे कॅमेऱ्यामध्ये सरळ धर आई दोन हातामध्ये.
थांब बाई, तिथं थांब बाई, थांब जराशी, मग फोटो
पप्पा तुम्ही पण या मागे.
ए पाटी
येईल. ऐ पाठी जा.
ए पाठी चला.
गणपती बाप्पा गजानन बोला. पायी हलू हलू गणपती बाप्पा श्रद्धाचा. पायी हलू हलू
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुर्मी कुर्मी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उडसेंदूर कंठी झलके माल मुक्ता फलाची.
करता वरता विघ्नाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर सरिवर बंदना, सर्वर सोंड वक्र शोभते नैना, दास रामाचा वळपाही सजना, संकष्टी पावावी निर्माणी रक्षावे सुरवर बंदना. जय देव जय देव. लवलवती विक्राला ब्रह्मांडी माला, विषय कंठी काला त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून वाहे जुजुला जय देव वा जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा.
जय देव
रती ओवालू भावर्ती ओवालू तुझ तुझ गौरा जय देव जय.
देवा
कर्पूर भवला भवला नयनी विशाला अर्धांगी पार्वती सुमनाच्या माला विभूतीचे उजलन टनीला ऐसा शंकर शोभे वनवा लागला जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा.
मला देवा जय शिव
आरती ओवालू भावर्ती ओवालू तुझ घर तुझ गौरा जय देवा जय देव. घालीन टांगण वलीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमी आनंदन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. तुम्ही हो माता पिता तुम्ही व सर्व मम देव देव. कार्य माचा मचिंद्र देवा पूजा करावा करुणेश्वरा. करोनि यशनं सकल्परश्नं नारायणारे समरूपया. आश्रम केशवं नाम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव. श्रीधव माधव गोपिकावल्लभौ जानकी नायकं रामचंद्र हरी. हरे राम हरे राम हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. मोरया रे रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया.
मंगलमूर्ती मोरेश्वरा करुणा करावी बाला
सदा सदा सर्वदाय सदा सर्वदा योग तुझा गड योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा घडावा पडावा
पेसू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणेश.
अनंता रघुनायका आता
कैलासी राणा शिवचंद्र मुनी मनींद्र माता मुकुटी जल कारुण्य सिंदूर भवदुःख हारी तुझवीन शंभो मो कोण तारी.
मनींद्र माता मुकुटी जलाली हरी तुझवीन शंभू मज कोण तारी.
त्या ठिकाणी मन जाये माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
माझे त्या त्या तुझे
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु प्राय.
गणपती बाप्पा
मोरया. लवकर या. देवा बोलू चुकले काय आमचे बोला. चुकी झाली असेल तर देवा आम्हाला माफ करा. तर फायनली मित्रांनो आरती झाले. फक्त देवाकडे हेच मागणी असेल की आमचं जे चुकलं असेल ना तर आम्हाला माफी करा. तर गणपती चाललेत गावाला.
पुढच्या वर्षी लवकर
तर या
चैन परे ना जीवाला.
या.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हा, घे.
बेस जा सावकाश.
जा पप्पा पुढं.
गणपती बाप्पा मोरया. चला विसर्जनाला या. दाखवू इकडं नीट.
चले बाय.
चला गणपती चालले गावाला, चिंबोऱ्यावर चाललेत गावाला. बघा पाणी आहे, दाखव पाणी बिणी.
दादा आपला हान ते पिशी बिशी देवाचा प्रसाद
नाही ना.
सगळा हान तांब्या बिंब्या. या हातार जा बाबू, या हातार.
हातात पकडा. हा, ये इथं जवळ ये जरा, इथे काटाकऱ्यावर
पाण्यात पण
जास्त पण फोडू नको, माझे कपडे बिसेल, मला व्हिडिओ बनवायला
बाबू शिजरी न्यायला येशील?
तुम्हाला घेऊन जायला लागेल.
इथं आणता.
चला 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 चला, नको,
जा दरी जा, दरी जा.
आईच्या अंगाशी
चल चल चल, सोड. काय सोड हो, तुम्ही स्वतःला शाणे समजता हो.
होता
आता असा नेता हो.
बाबूला बोलवायला
हालतच नाही पायात नाही तुम्ही.
बाबू असा जा इकडं.
तू व्हिडिओ नीट बनव
हा दरी जा, दरी. तिकडं मधी नको जाऊ, दरी.
बघे मामा बघे विसर्जन करतो तो डबा वाटायचा आहे, तो ठेव तिथं.
तरी पण चालतील. इथं पाणी वटतं, तुला माहिती आहे.
लोकांना भरी आहे तो टाक ना दुसरा भर. तिकडे नको खाली तिकडे भुवाचा इथनाच भर समोर भर तो टाक खाली. अबे इथं वाघ असेल लगेच घे पाणी वाघ आणि भर डबल बस बसून भरलं असेल तर बस खाली. कपडे खराब झाले तर जमतात बस. तो.
तर फायनली मित्रांनो आपला कोळीराजा विसर्जन झालं. तर फायनली मित्रांनो आपले गणपती बाप्पा विसर्जन झालेले आहेत. तर सगळे बोला गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडे ना मित्रांना.
मोरया लवकर या गावाला जीवाला.
तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आपली ही फॅमिली आहे, बघू शकताय, बहीण आहे, दोन भाचे आहेत मला आणि खूप आनंद होत आहे. काय आई वडील सुद्धा आहेत आपल्या या व्हिडिओमध्ये. तर जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा व्हिडिओला. चला भेटूया का पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. बाय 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 करा.